तर मित्रांनो, तुमच्या फॅमिलीत किंवा मित्रांमध्ये ज्यांनी कोणी यावर्षी 12वीचे पेपर दिले असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. कारण ह्या व्हिडिओमध्ये मी 12वी सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स नंतर तुम्ही कोणकोणत्या फील्डमध्ये एज्युकेशन घेऊ शकता किंवा तुम्ही कोणकोणत्या गव्हर्नमेंटच्या परीक्षा देऊ शकता याची सविस्तर माहिती याच्यामध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच करिअरचे व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. तर यामध्ये 12वी सायन्स नंतर तुम्ही सर्वात पहिले म्हणजे इंजिनिअरिंग करू शकता, बीई बीटेक करू शकता आणि त्यात पण जर तुम्ही एआय हा विषय घेतला म्हणजे एआय मध्ये बीई किंवा बीटेक केलं तर तुमच्या करिअर हे खूपच मोठं होईल. कारण आता सर्व इंडस्ट्रीमध्ये एआय ने कब्जा केलेला आहे आणि ग्लोबली तर आता 70% कंपनी एआय टेक्नॉलॉजी अडॉप्ट करताय. त्यामुळे तुम्हाला सुद्धा काळाची गरज बघून एआय मध्ये करिअर करावं लागेल आणि त्यामध्ये पैसे सुद्धा भरपूर आहे. आता 12वी सायन्स नंतर दुसरं बघू ते म्हणजे एमबीबीएस. त्यानंतर तुम्ही बीकॉम करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे हॉटेल मॅनेजमेंटचा ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्ही आर्किटेक्चर करू शकता. त्यानंतर तुम्ही मर्चंट नेव्हीमध्ये जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही नॉटिकल टेक्नॉलॉजीमध्ये बीएससी करू शकता. त्यानंतर तुमचं नेव्हल आर्किटेक्चर अँड शिप बिल्डिंगमध्ये बीटेक करू शकता. त्यानंतर तुम्ही बीएससी प्लेन करू शकता. त्यानंतर व्यावसायिक पायलट आहे. त्यानंतर तुम्ही डिफेन्समध्ये जाऊ शकता. आणि हो, 12वी सायन्स नंतर फक्त एवढे सेक्टर नाहीये, तर अजून भरपूर सेक्टर आहेत ज्यामुळे तुम्ही शिक्षण करू शकता. ते तुम्ही आपल्या वेबसाईटला गुगलवर जाऊन सर्च करा naukrivalaa.com, त्यावर तुम्ही बघू शकता. आता बघू आपण की 12वी कॉमर्स नंतर तुमच्याकडे काय काय ऑप्शन आहेत. तर 12वी कॉमर्स नंतर तुमच्याकडे टॉपचे 20 ऑप्शन आहेत. त्यामध्ये पहिले बीकॉम, त्यानंतर बी, त्यानंतर तुम्ही बीएफ करू शकता, त्यानंतर बीबीआय करू शकता, त्यानंतर बीएफएम, त्यानंतर बीबीए, त्यानंतर तुम्ही बीबीए आयबीए करू शकता, त्यानंतर बीबीए सीए, त्यानंतर सीएस करू शकता. त्यानंतर बीकॉम मध्ये जनरल आहे, बीकॉम मार्केटिंग करू शकता, BCom tourism and travel management करू शकता. त्यानंतर तुम्ही बीए करू शकता ह्युमॅनिटीज अँड सोशल सायन्सेस मध्ये. त्यानंतर तुमच्याकडे ऑप्शन आहे बीए एलएलबीचा, त्यानंतर बीडीएस इन डिझाईन आहे, त्यानंतर तुम्ही डिप्लोमा इन एज्युकेशन म्हणजे डीएड करू शकता. आता मी जे हे 20 ऑप्शन तुम्हाला सांगितले ते चांगल्या पगारासाठी सांगितलेले आहेत. चला आता 12वी आर्ट्स नंतर चांगल्या पगारासाठी तुमच्याकडे काय काय करिअर ऑप्शन आहेत ते सांगतो. यामध्ये पहिले ते म्हणजे बीए. हे करून तुम्ही कंटेंट रायटर, HR manager आणि एक्झिक्युटिव्ह असिस्टंट म्हणून काम करू शकता. त्यानंतर तुम्ही बीएफए करू शकता, त्यानंतर बीबीए करू शकता, त्यानंतर तुम्ही बीए एलएलबी करू शकता, त्यानंतर बीजेएमसी ऑप्शन आहे, त्यानंतर फॅशन डिझायनिंग चांगला ऑप्शन आहे, त्यानंतर हॉटेल मॅनेजमेंट हा खूप उत्तम ऑप्शन आहे, त्यानंतर तुम्ही बीए इन इकॉनॉमिक्स करू शकता, त्यानंतर तुम्ही बीए इन पॉलिटिकल सायन्स करू शकता आणि त्यानंतर तुम्ही बीए इन इंग्लिश करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे ऑप्शन आहे bachelor of design, bachelor of social work, त्यानंतर बॅचलर ऑफ इव्हेंट मॅनेजमेंट, त्यानंतर तुमच्याकडे ऑप्शन आहे बॅचलर ऑफ मास मीडिया, त्यानंतर बॅचलर ऑफ इंटेरियर डिझाईन, त्यानंतर तुम्ही bachelor of tourism and travel management सुद्धा करू शकता आणि शेवटी तुम्ही परदेशी भाषांचा सुद्धा अभ्यासक्रम करू शकता. तर एवढे सर्व चांगल्या पगाराचे करिअर ऑप्शन 12वी आर्ट्स नंतर तुम्ही करू शकता. आता 12वी सायन्स नंतर तुम्ही कोणकोणत्या गव्हर्नमेंटच्या परीक्षा किंवा भरत्या देऊ शकता ते सांगतो. यामध्ये पहिले ते म्हणजे रेल्वेची परीक्षा तुम्ही देऊ शकता, त्यानंतर एसएससी एक्झाम आहे, त्यानंतर Indian Navy direct entry exam असते, त्यानंतर Indian Air Force common admission test असते, त्यानंतर तुम्ही इस्रोची टेस्ट देऊ शकता, त्यानंतर तुमच्याकडे ऑप्शन आहे युपीएससी, त्यानंतर कंबाईन डिफेन्स सर्व्हिसेसचा ऑप्शन आहे, त्यानंतर एएफ कॅट आहे, त्यानंतर पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे, त्यानंतर इन्शुरन्सच्या एक्झाम देऊ शकता, त्यानंतर बँकच्या एक्झाम देऊ शकता, त्यानंतर तुम्ही इंडियन आर्मीचे बीएसएफ, त्यानंतर सीआरपीएफ, त्यानंतर सीआयएसएफ देऊ शकता. तर आता 12वी आर्ट्स आणि कॉमर्स नंतर तुम्ही कोणकोणत्या परीक्षा देऊ शकता याची सविस्तर माहिती मी आपल्या वेबसाईटला दिलेली आहे. आपल्या वेबसाईटचं नाव आहे naukrivalaa.com, तुम्ही गुगलला जाऊन सर्च करू शकता किंवा त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आपल्या वेबसाईटला मी याची सेपरेट पोस्ट बनवलेली आहे की 12वी आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स नंतर तुम्ही काय काय करू शकता, कोणकोणत्या परीक्षा देऊ शकता याची सर्व माहिती तुम्ही आपल्या वेबसाईटला बघू शकता. याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
किंवा डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च करा naukrivalaa.com. तर 12वी नंतरच्या करिअर बद्दल तुमचे काही अजून प्रश्न असतील तर कॉमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी नक्की देईल. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून जा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत ते बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भरतीसोबत. जय महाराष्ट्र.